फिजिबल दाखवली आणि याच्यामध्ये 900 कोटी भ्रष्टाचार झाला, त्याच्यामुळे कॅन्सल करावा असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा आरोप आहे.
हे बघा, त्यांचं काय म्हणणं आहे?
मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश पण दिले.
ऐका ना, त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात मला त्यांच्याशी बोलल्यावरच बोलतो येईल काय म्हणणं आहे आणि तुम्हाला काय पाहिजे म्हणून.
ते आदेश पण
मी माझं मत तुमच्या कानावर टाकलं की जर तो प्रोजेक्ट व्हावा असं माझं मत असेल तर माझं त्यातलं इतकंच मत आहे की यांना 100 रुपयाचा दर दिला असेल तर यांनाही 100 रुपयाचा दर द्यावा. ही रास्त अपेक्षा घेऊन मी तुमच्या समोर आहे.
चौकशीच याची मागणी केली की तो दर दिला गेला खूप जास्त आहे, त्याच्यासाठी ती चौकशी लावली.
मी काय म्हणतो, तो दर जास्त दिला का कमी दिला याच्यावर आपण काय विचार केला पाहिजे? शासनाच्या नियमाप्रमाणे तो दर मिळाला. आता तो प्रोजेक्टला जर तुम्ही तो दर देणार असेल तर आम्हालाही त्या दराची किमतीनं पैसे मिळाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
या संदर्भात जे समृद्धी महामार्ग नांदेड जालना ते सुद्धा त्या भावाची मागणी.
त्याच्यावर मी येतो ना मग आता एकदा हे होऊ द्या ना. हे झालं का याच्यात काही प्रश्न आहे तुमचे?
त्यामुळे जर शासनाचं दुर्लक्ष असेल तर वेगळं ग्रीन
हो, बरोबर आहे.
या हिशोबात
मग मी कुठे काय म्हणतोय तुम्हाला, पण ज्या प्रोजेक्टसाठी तुम्ही जमीन घेताय तो प्रोजेक्ट काय आहे? धरण बांधताय तुम्ही, पिण्याची पाण्याची योजना आहे, घर बांधून प्रॉफिट कमावणार आहे सिडको त्याच्यात, मग त्यांना आम्ही स्वस्त जमीन का द्यावी? बरोबर आहे. सिडको ही एक घर बांधून देणारी कंपनी आहे, ही प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे, धर्मदाय नाही, शासनाचा सामाजिक उपक्रम नाही आहे तो. त्यांनी जो दर दिला तो त्यांना परवडतो म्हणून दिला. माझं भांडण हे आहे की ज्या शेतकऱ्याला आता तुम्ही कमी दर देणार आहे तो देऊ नये.
बरोबर आहे, दर कमी होऊ नये, पण जेव्हा शेतकऱ्यांना पण तोच दर मिळावा, ते सिडको काय भाव करणार आणि साधारण गोरगरीब जसे शेतकरी आहेत गोरगरीब, तसे ते सिडको घर घेणारे सुद्धा गोरगरीबच असणार आहे, त्यांना काय भाव देतात?
हो, परवडतं परवडतं परवडतं, तरी पण परवडतं.
एका एजन्सीने फ्लेक्सिबल नाही म्हणून सांगितलं, पाण्याची व्यवस्था नाहीये.
ऐका ना, ते फिजिबिलिटी तपासल्यानंतरच सिडकोने तो प्रोजेक्टला यस केलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, आत्ता जमिनीचा दर काय भाव पडू लागला तो 300 रुपये स्क्वेअर फूट, 350 रुपये स्क्वेअर फूट पडतो सिडकोला. जालन्याच्या आजूबाजूला काय दर आहे मला तुम्हीच सांगा. मग 3000 रुपयाने जमीन माणूस प्लॉट घेतो, तिथं आपल्याला सिडको प्लॉट किती वाहून देईल? आता सिडको काय वाहून खरेदी करते? 150 रुपयाने, 200 रुपयाने, सॉरी 350 रुपयाने. सिडकोचा दर काय पडतो सांगा ना मला, लावा कॅल्क्युलेटर.
मूळ विषय असा आहे, संजय सावंत असा आरोप केला आहे की ती जी सिडकोची जमीन आहे मुळातच फिजिबल असताना सर्वे.
जमिनी खरेदी कोणी केल्या, जमिनीचा व्यवहार कसा झाला, शेवटी ज्याची प्रॉपर्टी विकायची, विकत घ्यायची, जो ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्याच्यावर आपण वेगळं बोलण्यापेक्षा इतकंच म्हणू त्याच्यातलं, जर का शासनाला हा दर परवडतो तर तुम्ही आमच्या जमिनी त्याच दराने घेतल्या पाहिजे, परवडत नसेल तर मग आम्हाला त्याच्यातून मुक्त केलं पाहिजे, डिनोटिफाय करून द्या. आता झाला सिडकोचा प्रश्न.
पण तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे का की शासन इन्सिस्ट करते की या जमिनी आम्हाला घ्यायच्या?
नाही नाही नाही, कोणतंही शासन एकदा एखादा प्रोजेक्ट आणायचा असेल तर इन्सिस्टच करत असतं, त्यात वेगळं काय?
हा तुमचा मुद्दा राहत नाही ना.
असं कसं म्हणता? ऐका, शासन जमीन घेतो म्हणजे त्याच्यात दोन प्रकार आहे. एक, शासनाच्या नियमाप्रमाणे आवार तयार करायचा आणि कायद्याप्रमाणे जमीन संपादन करायची. त्या शेतकऱ्याचा त्याला विरोध असेल तर तडजोडीचा आवार करायचा आणि मग जमीन संपादन करायची. आता इथं जर तडजोडीचा आवार होत असेल तर शेतकऱ्याला जो परवडतो दर त्याने दिला पाहिजे.
तुमचं मागणी ठरवली आहे.
माझी मागणी शेतकऱ्याला मिळालेला दर आणि याच्यापूर्वी केलेल्या रजिस्टर याच्यात फरक असू नये ही मागणी.
शेतकऱ्याच्या कमी जमिनी आहेत असा आरोप सत्ताधारी आमदार लोणीकरांनी केला आहे. त्यामुळे मोठा भ्रष्टाचार झाल्याचा देखील त्यांनी आरोप केला.
मला याच्यातली ही माहिती तर आतापर्यंत मला नाही मिळाली की जमीन कोणाची आहे, परंतु शेतकऱ्यांच्याकडे मी गेलो होतो सकाळी, त्यांनी मला सांगितलं की आमच्या जमिनीला तोच दर मिळाला पाहिजे जो इतर लोकांच्या मिळाला. मग व्यापाऱ्याच्या किती आहे, उद्योजकाच्या किती आहे, अजून कोणाच्या आहे, ती मी माहिती घेऊन आपल्याला कळवेल. परंतु आमची त्याच्यात रास्त अपेक्षा, एक प्रकल्प जर आला पाहिजे तर मग सगळ्यांना सारखे दर दिले पाहिजे.
सिडकोचा प्रकल्प जो आहे तो खरपुडीला न येता इतर ठिकाणी हलवावा असं देखील लोणीकरांची मागणी आहे. जालना आणि संभाजीनगर हायवेवर.
आता शेवटी कसं आहे, ही सरकारची भूमिका आहे. जिथं सिडकोला फिजिबल वाटेल आणि सरकारला योग्य वाटेल तिथं त्यांनी केलं पाहिजे. परंतु लोणीकरांची मागणी असेल तर त्याच्यात एकदा तपासणी केली पाहिजे की ते तिकडं न्यायला इकडं न्यायला कशासाठी बोलतात. मी निश्चितपणाने त्यातली माहिती घेऊन आपल्याला कळवेल. धन्यवाद.